आपल्या सर्वांना कल्पनाच आहे की स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या जयंतीच्या निमित्ताने, 77व्या जयंतीच्या निमित्ताने यावर्षी 11 जूनला संत सोपानकाका सहकारी बँकेच्या वतीने संत सोपानकाका स्वच्छ व सुंदर शाळा हा सन्मान सोहळा त्या ठिकाणी होतोय. या सन्मान सोहळ्याचं नियोजन जे आहे ते संत सोपानकाका सहकारी बँक या बँकेच्या माध्यमातून केलं जातं. बँकेचे चेअरमन आदरणीय रमणीकजी कोठाडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. बँकेच्या बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन प्रकाशदादा पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी आपल्या स्वच्छ सुंदर शाळेच्या या पूर्ण पुरस्काराच्या नियोजनाचे जे समन्वयक आहेत ते आदरणीय पुंडलिकजी मेमाने सर, प्राचार्य सागर सर, आदरणीय ताकवले सर, जगदाळे सर, हे पूर्णपणे पाचही जिल्ह्यांमध्ये सर्व शाळांना त्या ठिकाणी भेट देऊन त्या शाळांचे सगळे रिपोर्ट्स मागून त्याची कागदपत्र, शाळांचं फिजिकल व्हेरिफिकेशन करून दरवर्षी याची निवड गेली 6 वर्ष सातत्याने त्या ठिकाणी या पुरस्काराची निवड केली जाते. आणि मला यावर्षी आनंद आहे की अतिशय पारदर्शकपणे याची निवड राष्ट्रपती पुरस्कार विजेते प्राचार्य, सर्व आपले कमिटी मेंबर हे त्या ठिकाणी असतात. सागर सर असतील, पुंडलिक मेमाने सर, ताकवले सर, जगदाळे सर, हे सर्व मंडळी त्या ठिकाणी करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे माझे वडील कैलासवासी चंदूकाका जगताप यांचं स्वच्छता, शाळा आणि संस्थात्मक आयुष्य त्यांचं संपूर्ण गेलेलं आहे आणि त्या संस्थात्मक रचनेशी संलग्न होऊन सोपानकाका सहकारी बँकेचं जे कार्यक्षेत्र आहे, त्या 5 जिल्ह्यांचं कार्यक्षेत्र आहे बँकेचं, तर त्या जिल्ह्यांमध्ये हा उपक्रम राबवला जावा ही त्यांची नेहमी इच्छा होती की हा उपक्रम सातत्याने शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ त्यांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या शाळांमधून राबवला जात होता. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचा निकालांच्या संदर्भात आता सागर सरांनी आपल्याला काल सगळ्यांना कल्पना दिली आहे की आज आपण जर बघितलं सासवडसारख्या ठिकाणी सुद्धा SSC आणि CBSE स्कूलचा निकाल आणि जेजुरीसारख्या ठिकाणी की जिथे 90%च्या वरती जवळपास 10% मुलं एकूण विद्यार्थ्यांपैकी आणि इंग्लिश मीडियम आणि CBSEमध्ये असं आहे की जवळपास 70%, 70% school is in distinction. याचा अर्थ स्कूलची जी क्वालिटी, स्टँडर्ड ऑफ एज्युकेशन आम्ही जे देतोय, शिक्षणाची जी उच्च प्रतीचं शिक्षण देण्याचा प्रयत्न पारदर्शकपणे आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना द्यायचा प्रयत्न करतोय. आणि निश्चितपणे चंदूकाका जगतापांची ध्येय आणि धोरणं राबवण्याचा प्रयत्न त्यांच्या सर्व संस्थांच्या माध्यमातून करतो आणि तोच त्यांच्या स्वप्नातला उपक्रम आम्ही 5 जिल्ह्यांमध्ये पुणे विभागामध्ये करतो. सरांनी त्याबाबत सविस्तर समन्वयकांनी त्या ठिकाणी सर्व शाळांचा अभ्यास करून त्या ठिकाणी त्याची निवड केलेली आहे आणि 11 जूनला हा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सर्वांनाच विनंती आहे की आपल्या ह्याच्या आपल्या चॅनल्स असतील, आपले यूट्यूब चॅनल्स किंवा आपल्या न्यूजच्या माध्यमातून, आपल्या वार्ता आपल्या पेपरच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी याच्या संदर्भातली माहिती सर्वसामान्य नागरिकांना आणि सर्वांपर्यंत पोहोचवावी हीच विनंती मी संत सोपानकाका सहकारी बँकेचे चेअरमन, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन आणि समन्वय समितीच्या वतीने आपल्या सर्वांना करतो. आणि मी विनंती करतो आदरणीय कोठेडा साहेबांना की त्यांच्या ते सुद्धा काही गोष्टी या ठिकाणी सांगतील, कारण बँक यावर्षी आणखी म्हणजे बँकेला आता नव्याने जो बँकेचा विस्तार झालेला आहे त्या दृष्टिकोनातून कोठेडा साहेब पण आपल्याला त्या ठिकाणी सूचना करतात.
खऱ्या अर्थानं ज्यावेळेला संत सोपानकाका हा शब्द आपल्या कानावर येतो त्यावेळेला आध्यात्मिक भावनेतून जे संस्कार घडले जातात ते स्वप्न घेऊन काकांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं पुरंदरच्या माध्यमातून एक प्रकारचं चांगलं कार्य उभं केलं आणि त्या कार्याला समस्त आमच्या सोपानकाका बँकेचे सभासद असतील, आम्ही चेअरमन किंवा हे गौण आहे, परंतु जे सभासद आहेत, जे जे काम करणारी मंडळी आहे त्यांच्या विचारधाराला एक पावित्र्याचं सम्यक दर्शन प्राप्त झालेलं आहे. बँकेचा विस्तार हा होतच असतो, परंतु जवळजवळ 3 जिल्हे आपल्याला नवीन मिळालेले आहेत. त्याही तिन्ही जिल्ह्यामध्ये सरांना मी सांगेन की तुम्ही तुमचं कार्यरथाची तो वेल असतो तो तिकडे लवकर फिरवा. आणि खऱ्या अर्थानं संजय राऊंच्या नेतृत्वामध्ये आम्ही आता 30 वर्ष बँकेमध्ये काम करतोय. इतकं प्रयत्नशील, सहनशील आणि ज्याला माणुसकीचा गैवन म्हटलं जातं अशा पद्धतीनं ते राजकारण करत असतात. तर राजकारणापेक्षा समाजकारण करण्याचा त्यांचा जास्त कल आहे. तर आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या कार्याला, समाजकार्याला एक प्रकारचं चांगलं स्वरूप निर्माण करू एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा पुन्हा सर्व शाळांना आणि
नवीन जिल्हे.
सांगितलं मी. हां, तीन जिल्ह्यामध्ये सुद्धा मी सरांना सांगितलं वेळेप्रमाणे तुम्ही करा, जेवढं तुम्हाला चांगलं करता येईल तेवढं करा. बँक तुमच्या पाठीमागं आहे यामध्ये, कारण आमच्या बँकेमध्ये आम्ही फार शुद्ध शाकाहारी बँक आहे आमची. कुठे काय आलं तरी नाही तर तुम्हाला पुण्याचा बंध सगळ्या सभासदांना पडतो. तर त्या पुण्याच्या बंधावर आपलं हे सामाजिक काम आहे, त्याला यश राहतच येणार, त्याला परमेश्वराला सुद्धा सांगायची जरूर नाही, कार्यच तो अन्वय होतो. तसंच ह्या सर्व कार्यातून काकांच्या आत्म्याला एक चांगलं संस्कार घडून आत्म्याची ताकद जी असते, कारण शरीर हे महत्त्वाचं नाही आहे, पण शरीरामध्ये असणारा जो आत्मा आहे तर तो महत्त्वाचा आहे. त्या आत्म्याला सुख समृद्धी लाभो अशीच आपण सर्वांना परमेश्वरापुढे चरणा विनंती करून थांबतो. ओम नमः.